Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी मिरवणुकीत लुटला फुगडीचा आनंद. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. दरम्यान जिथं संधी मिळेल तिथे प्रचार सुरू आहे. आज वाशिम शहरात काढण्यात आलेल्या राम जन्मोत्सवाच्या मिरवणुकीत यवतमाळ वाशिम लोकसभा महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी महिलांसोबत फुगडी खेळून आनंद लुटला.
प्रचार आता जोरात सुरू झालेला आहे.
मोबाईल मागे घ्या.
एकंदरीत काय चित्र आहे, काय?
या साईडला पकडाव, त्या साईडला मदत नको पकडाव.
पलीकडे पकडाव.
महायुतीचे सर्वच पदाधिकारी, सर्वच नेते मंडळी, सर्वच घटक पक्ष प्रचारात जोमाने उतरलेली आहे.
खाली पकडा, खाली पकडा.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जनतेमध्ये उत्साह आहे. अत्यंत सकारात्मकतेने या लेकीचं स्वागत यवतमाळ वाशिम मतदारसंघात होत आहे, हे आपण सगळेजण बघतात. त्याच्यामुळे उत्साह आणि निश्चितच विजय होईल याची 100% खात्री आहे.
आज श्रीराम नवमीच्या या यात्रेमध्ये सुद्धा आपण सहभागी झालेला आहात, काय सांगाल?
निश्चित प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहेच. प्रभू रामचंद्राचं कार्य हेच मुळात दुर्जनांवरती नाश आणि सद्गुणांचा विजय आहे. त्याच्यामुळे सत्कर्म करणाऱ्या, या भारताचं रक्षण करणाऱ्या, भारत मातेचं एक विचार घेऊन चालणाऱ्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जनतेचा जो एक विश्वास आहे, जनतेला जे त्या मार्गाने जायचं आहे, त्यासाठी जनता आता पुन्हा आमच्यासोबत आहे. हे पूर्ण सगळीकडे आता या रामनवमीच्या निमित्ताने सुद्धा दिसत आहे. खूप खूप धन्यवाद.
Okay.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.